आणि ते मला म्हणाले, महाराजांची भूमिका आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका आहे. माझा 2 मिनिट विश्वासच बसत नाहीये, कारण माझ्या मनात विचार असा होता की महाराजांवर असेल जर छत्रपती शिवाजी महाराजांवर सिनेमा, तर त्यांची झलक वाटणारा एक मावळा दाखवायचा असेल जो त्यांच्या जागी थांबून मग पुढे, असं काहीतरी माझ्या मनात विचार सुरू झाले. तर मग त्यांनी सांगितलं आपण संतांवर असं असं करतो, डिटेलमध्ये सांगितलं आणि त्यामध्ये त्यांची भेट, हे सगळं सांगितल्यावर मला म्हणजे नाही म्हणण्याचा प्रश्नच नाही. मी त्या क्षणी तिथे त्या फोनवर त्यांना हो म्हणालो.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्रात संतांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे आणि ती सगळी संस्कृती, तो इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी 7 नोव्हेंबरपासून आपल्या भेटीला येत आहे Abhanga Tukaram हा सिनेमा. या सिनेमाच्या निमित्ताने संपूर्ण टीम माझ्याबरोबर आहे. नमस्कार, रामकृष्ण
राम
रामकृष्ण हरी.
हरी. कसे आहात सगळे? झालं छान जेवण?
हो, म्हणजे आनंदाचे डोही आनंद तर.
तर मी आता जसं म्हटलं सुरुवातीला की आपल्या महाराष्ट्राला, आपल्या भारतालाच खरं तर एक संतांचा खूप छान एक इतिहास आहे, ती संस्कृती आहे आणि तो वारसा मला वाटतं आत्ताच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा पद्धतीचे सिनेमे येण्याची खरंच खूप गरज आहे. आणि तुमची संपूर्ण जे टीम आहे आणि दिग्पाल सर कायमच वेगवेगळे विषय घेऊन तुम्ही आमच्या भेटीला येत असता आणि आता Abhanga Tukaram येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. काय मला एक आवडेल आज विचारायला, एक तो पहिला फोन कॉल किंवा पहिलं एक डिस्कशन झालं होतं ह्या सिनेमाच्या निमित्ताने किंवा तुमच्या भूमिकेसाठी, काय होतं ते?
नाही, माझं डिस्कशन तसं बघायला गेलं तर 2011-12 सालीच दिग्पाल बरोबर झालं होतं, जेव्हा आनंद डोह नावाचा जो एकल नाट्य मी करायचो, जे तुकाराम महाराजांवरती आहे, त्याचा पहिला श्रोता दिग्पाल होता. लिहून झाल्यानंतर जे काही 4-5 जणांना वाचून दाखवलं त्याच्यामध्ये दिग्पाल होता. आणि त्यानंतर सातत्याने एक तो 3, 4, 5 प्रयोग जवळजवळ तो बघायला पण आला होता आणि त्याच्या डोक्यात होतं हे. मग कोरोनाच्या वेळेला आमची एकदा भेट झाली, म्हणजे सातत्याने भेट होत होते, पण त्यावेळेला एका कुठल्या तरी कामाने जेव्हा आम्ही एकत्र आलो त्यावेळेला तो म्हणला होता की आपण आनंद डोहवर सिनेमा करूयात. ह्याच्यावरती माझ्या डोक्यातही नव्हतं, माझ्या डोक्यातच मुळात लिहितानाच ते एकल नाट्य एकपात्री लिहिलेलं होतं. त्याच्यानंतर संत ज्ञानेश्वरांची मुक्ताईमध्ये त्याच्या चित्रपटांच्या याच्यामध्ये मी पहिल्यांदा काम केलं. त्याच्या आधीच्या चित्रपटात आणि याच्यामध्ये दिग्पालबरोबर मी काम नव्हतं केलं. तर त्या चित्रीकरणाच्या निमित्ताने ज्या वेळेला आलो त्यावेळेला हा विषय पुन्हा निघाला की आपण आनंद डोहवर सिनेमा करू. आणि नॅचरली म्हणजे त्याच्यात तो बोलताना सांगेलच आहे की दुसरं कोणी तुकाराम महाराज म्हणून त्याच्या डोक्यात त्यावेळेला दुसरं की ऑप्शन्स आहेत, शॉर्टलिस्ट तीन जणांना केलं आहे वगैरे असं काही झालेलं नव्हतं. आणि ते तुम्हीच करायचं आहे आणि पटकथा तो करणार, हे बोलणं झालेलं होतं. तर माझ्यासाठी एक्साइटमेंट आत्ता एवढीच आहे की पोस्टरवर आपण दिसतो आहोत आणि आता महाराष्ट्रभर किंवा जिथं कुठं दिसणार आहेत ती पोस्टर्स दिसणार आहेत.
नाटकाला जो एक सीमित कॅनव्हास असतो त्याच्याऐवजी नक्कीच मोठा कॅनव्हास चित्रपटाला असतो. सो जे मी मांडलेलं आहे त्याच्यामध्ये ते लोकांपर्यंत, आणखीन जास्त लोकांपर्यंत, आणखीन मोठ्या कॅनव्हासवरती ते जाईल, हा एक आनंद आहे. भूमिकेचा जसं मी म्हणलो तसं की सातत्याने ती करत आलेलं असल्यामुळं फक्त माध्यमांतर झालं असेल तेवढा जर जे टेक्निकॅलिटीज ज्या त्यातल्या अभिनय करतानाच्या असतील तेवढं वेगळेपण होतं. बाकी तुकाराम महाराज साकारताना महाराजच स्वतः माझ्या मदतीला वेळोवेळी येत असल्यामुळे, ते माझ्याबरोबर सतत असल्यामुळे मला काही खूप वेगळे कष्ट पडले नाहीत. ते घेण्यासाठी जी साधना करावी लागली ती 15-20 वर्ष करतोच आहे. त्यामुळे तो एक प्रवास आनंदाचा, आणखीन एक आनंदाची गोष्ट ॲड झाली की आता ह्याच्यावर चित्रपट येतोय. पण हे ही प्रोसेस, ही प्रक्रिया दोघांच्याही डोक्यात, एक लेखक म्हणून माझ्या आणि चित्रपटकर्ता म्हणून दिग्पालच्या, ही 15-20 वर्षापासून चालू आहे.
क्या बात है. स्मिताताई.
<clears throat> अवली म्हणजे जिजाईंची भूमिका मला विचारली त्यावेळेला मला अर्थातच खूप आनंद झाला आणि कलाकाराला वाटत असतं की आपल्या आयुष्यात असा तर एखादा तरी कॅरेक्टर प्ले करायला मिळावं की जिथे आपल्याला प्रूव्ह करता येईल, काहीतरी दाखवता येईल आणि मी काय म्हणणार, अभिनयाचा कस लागेल असं काहीतरी करायला मिळावं आणि ते हे कॅरेक्टर आहे हे मला त्यांनी विचारता क्षणी कळलं होतं, कारण मी आत्तापर्यंत असं केलेलं नाहीये. मुळात प्रश्न हा होता, तो मला म्हणाला होता की तू बरी दिसतेस तर आता ते कसं काय आवली <laughs> दिसवायचं तुला. तर आधी एका चित्रपटासाठी त्यांनी सांगितलेलं की वजन कमी कर स्मिता, आणि तो जरा थांबला होता आणि हा चित्रपट सुरू झाला. तर त्यांनी सांगितलं मग आता एक काम कर, आता परत वजन वाढवायला सुरुवात कर. सो मग तिथे मी वजन वाढवायला सुरुवात केली आणि पूर्ण तो लुक झाल्यानंतर आपण दिसतो तर आहोत बऱ्यापैकी तिथे कुठेतरी जवळपास आहोत, पण ते बॉडी लँग्वेजमध्ये येणं आणि मग ते चालताना, बसताना, उठताना किंवा ती जे संवाद आहेत तिथून ते भाषा वेगळी आहे, त्याचा लहेजा, हेल, हे सगळंच खूप वेगवेगळं आहे.
भाषा पण वेगळी आहे.
म्हणजे हे सगळं जमवून आणणं, तर त्यासाठी मेहनत घ्यावी लागली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तिथे कुठेही स्मिता अभिनय करतीये असं म्हणजे तिने तो परिधान केलेला आहे बाबा एक हे कॅरेक्टर असं ते न वाटता ती आवलीच आहे अशी दिसावी, त्यासाठी काय करता येईल ना, यासाठी थोडेसे प्रयत्न होते की ती ज्या वेळेला शोधायला जाते संत तुकारामांना वेगवेगळ्या ठिकाणी शोधायला जाते, चालतानाची तिची पद्धत, ती पदर सावरण्याची तिची पद्धत जी काय आहे ती, त्याच्यानंतर सतत कमरेला खोचलेलं आहे, मग तिथे ते ओबडधोबड दिसणं पण किती इम्पॉर्टंट आहे. कारण आपण ना नाही म्हटलं तरी अभिनेत्री म्हणून कुठेतरी आपण स्वतःच्या प्रेमात असतो आणि मग आपल्याला असं वाटत असतं की हे बरं दिसतंय का, पण ते बरं दिसतंय का ह्याचा विचारच करायचा नाही. हे पहिल्या दिवशी मी ते ठरवलं होतं की आपण बरं दिसायचंच नाहीये, आपण आवली दिसायचं आहे. त्याच्यामुळे आपण हा विचार करायचा नाही की स्मिता म्हणून मी कशी दिसतेय. आणि मग ते मी बघायला पण जात नव्हते. मला दिग्पाल म्हणायचा की तू बघ स्क्रीनवर हा सीन, तर मी म्हणायचं की तुला ओके वाटतंय का, तुला जसं हवंय तसं दिसतंय का, मग मला नको दाखवस, ते तूच बघ. आणि त्यामुळे आवली अशा पद्धतीनं ती उभी राहिली. आणि अवघड यासाठी होतं कारण संत तुकारामांवर जे आनंदडोह एकलनाट्य आहे सर खूप वर्ष करतात आणि त्यामध्ये ते आवली हे पात्रसुद्धा तेच करतात. त्यामुळे त्यांच्यासमोर त्यांची आवली <laughs> उभं करणं हे चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी. सो प्रयत्न केला मी त्यातून, जसं दिग्पालला दिसतंय, त्याला अपेक्षित आहे तसं मी करण्याचा प्रयत्न केलाय. बघू आता.
अजय दादा?
मंबाजींची भूमिका साकारतोय या चित्रपटामध्ये आणि याच्यासाठी काय जेव्हा पहिल्यांदा काही डिस्कशन्स झाली तेव्हा ठरलेलं होतं मी कुठलं कॅरेक्टर करणार आहे ते. मी आणि समीर असे दोन पात्र ऑलरेडी खलनायकांच्या पार्टीतली ठरलेली होती की हे दोन असतील. अर्थात नंतर रामेश्वर भट्ट बदलतात आणि ते तुकारामांच्या पाठीमागे कायम आयुष्यभर, तो मगाशी म्हणलं असं टाळकरी म्हणून आयुष्यभर ते राहिले. तर मंबाजी ही एक त्या काळातली प्रवृत्ती आहे, तर त्याचं एक काय म्हणूयात त्याला प्रतिनिधित्व करणारं ते पात्र आहे. पण त्या पात्राचे वेगवेगळे, म्हणजे मला जर विचारशील मी जे काही बघितलंय किंवा मी स्क्रिप्ट वाचल्यानंतर मला जे काही जाणवलं तर हा थोडासा ऑफ बीट खलनायक आहे. म्हणजे तो दुष्ट आहे, धूर्त आहे, राजकारणी आहे आणि एका पॉइंटला त्याच्याबद्दल ना नंतर नंतर दया यायला लागते. माहित याचा विचार मी जास्त केला होता की राग का येतो एखाद्या माणसाला. एखादा माणूस क्रूरच असतो, म्हणजे तो हिंसा करतो, माणसाचा जीव घेतो, माणूस संपवतो, विषय संपतो. पण ह्याला ज्या ज्या पार्श्वभूमीतनं मंबाजी शास्त्री येतो त्याला मारायचं हे नाहीये, तर त्याचा ग्रज काय बेसिकली त्याच्यावरती मी जास्त विचार केला होता. जो मी माझ्या आमचे गुरु आहेत प्राध्यापक शामराव जोशी त्यांच्याबरोबर पद जाण्याची भीती.
आपल्याला सगळं येतं, आपल्याला महत्व आहे आणि ह्या माणसाने जर समाज सुधारला तर आपलं महत्व कमी होणार आणि आपलं जे स्थान आहे आत्ता समाजातलं जे वरचं आहे ते जाणार, हा राग जास्त आहे. म्हणून मी म्हटलं की हा ऑफबीट खलनायक आहे, हा अगदी असं आता तुला बघतो मी काय कर असं नाही आहे. ते स्वतः तो त्याला येतं का नाही हा भाग सोडून दे, पण जो त्याच्या डोक्यात जो सतत चाललेला किडा आहे तो आहे की ह्या माणसाने जर धर्मावर भाष्य केलं, जर त्याच्यामुळे त्याच्या वाणीतनं आणि लेखणीतनं आलेले अभंग जर सगळ्यांच्या मुखी जर ते प्रकटायला लागले आणि त्यांना जर ज्ञान मिळालं तर मला कोण विचारणार, माझं महत्व कमी होणार, हा बेसिक मुद्दा आहे. आणि हे आपण बघतो की प्रत्येक प्रतिभावान माणूस असतो त्याची जेव्हा जेव्हा प्रगती होत असते तेव्हा कोणाच्या तरी पोटात दुखतच ना. हा मनुष्य स्वभाव झाला. म्हणजे मी ज्याला म्हणतो की कायम नॅचरल आहे, नॅचरल रिॲक्शन असते ही, की एखाद्याचं अरे हा माझ्या पुढे गेला, अरे यांनी माझ्यापेक्षा 4 चित्रपट जास्त केले, त्याच्याबद्दल काहीतरी वाटणं ही अत्यंत नॅचरल प्रोसेस आहे. मनुष्य म्हणून आपल्याला ते दिलेलं आहे देवानीच, त्यातनं येणारा भाग होता हा मंबाजीचा कॅरेक्टर. त्यामुळे हा वेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि चित्रपटाचं जे सांगणं आहे, जी गोष्ट सांगणं आहे ते पण तसंच आहे. फ्लॅश फॉरवर्ड फ्लॅशबॅक फॉर्मॅटमध्ये ती गोष्ट सांगितली आहे. त्यामुळे चित्रपट सुरू होतो तेव्हाच तो वाघोलीची जी धर्मसभा आहे ती भरलेली आहे आणि तिथे तुकाराम बुवांना पाचारण करण्यात येतं की बाबा तुझ्यावरती हे हे चार्जेस आहेत कोर्ट थोडक्यात, तर काय तुझं म्हणणं आहे, आणि मग त्यातनं गोष्ट उलगडत जाते असं.
ओके. हं. ओके.
त्यामुळे पहिल्यांदा दिसणारं पात्र चित्रपटात मंबाजी आहे, मग रामेश्वर भट्ट दिसतात आणि मग तुकोबाराय दिसतात, असं त्यांची एक छान एंट्री. तर माझ्या दृष्टीने मला आवडला हा खलनायक करायला, कारण की हा पठडीतला खलनायक नाही, हा वेगळा खलनायक. आणि मी कायम प्रभातच्या संत तुकाराम या चित्रपटाच्या प्रेमात होतोच आणि त्यातलं ते सालोमालो कॅरेक्टर मला भयानक आवडलं होतं त्या चित्रपटातलं. पण त्यामुळे मी म्हटलं की हे इतकं कॅरिकेचरिस्ट नको करायला, आपण ते एक स्ट्रेट फॉरवर्ड आणि ज्याला काय म्हणायचंय ते क्लिअर असलेला विलन ठेवूयात, या दृष्टीने काम केलं.
क्या बात है! निखिल.
रामकृष्ण हरी.
राम.
या चित्रपटात मी मोरोपंतांची भूमिका करतोय. मोरोपंत म्हणजे शिवाजी महाराजांचे अत्यंत विश्वासू सहकारी. खरं तर बालपणापासून ते त्यांचे जवळचे मित्र होते आणि स्वराज्याचे पहिले पेशवे, त्यांच्या अष्टप्रधान मंडळातले ते अत्यंत महत्त्वाचे सहकारी. अशा मोरोपंतांची भूमिका मी या चित्रपटात करतोय.
आपल्या वारकरी संप्रदायाचा एक अविभाज्य घटक असलेला गाथा हा एक ग्रंथ, या ग्रंथातल्या हजारो अभंगांमध्ये इतकी ताकद आहे जी या सिनेमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांची अशी अलौकिक भेट, ज्याची इतिहासात नोंद आहे, अशी भेट या सिनेमात चित्रित केली आहे. आणि त्या अनुषंगाने मोरोपंत शिवाजी महाराजांबरोबर तुकाराम महाराजांच्या भेटीला येतात, अशा या प्रसंगात मी मोरोपंतांच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. अशी भूमिका मी याआधी कधी केली नव्हती, पण दिग्दर्शकाचा माझ्यावर असलेला विश्वास, त्यामुळे त्यांनी मला विचारणा केली आणि मी नाही म्हणण्याचा प्रश्नच नसतो दिग्पालने विचारल्यावर. खूप वेगळी अशी भूमिका माझ्या दृष्टीने मी साकारण्याचा प्रयत्न केला आहे. ती 7 तारखेला लोकांना पाहायला मिळेल.
समीर सर.
रामकृष्ण हरी. दिग्पालचा फोन आला की सरप्राईज असतं बेसिकली, आणि माझ्यासाठी दरवेळेस सरप्राईज असते ती. सो फोन आल्यानंतर दिग्पालचा फोन बघितला, बरं काय करायचं एवढंच विचारणं होतं, आणि मग तो व्यवस्थित सांगतो काय करायचं. तर यावेळेस जे मी केलंय, जे दिग्पालने सांगितलं ते रामेश्वर भट्ट केलेत, साकारण्याचा प्रयत्न केलाय. मंबाजी सारखे कान भरत असतात आणि कान भरल्यामुळे ते म्हणतात, बुवा आता ही गाथा तुम्ही विसर्जित करा. आणि त्यानंतर ऑब्व्हियसली सगळा चमत्कार झाल्यानंतर ते आयुष्यभर बुवांचे टाळकरी म्हणून त्यांच्या सोबत होते प्रत्येक वेळेस. तर सौभाग्य आहे माझं की मला एवढा अप्रतिम एक वेगळं कॅरेक्टर करायला मिळतं.
अजिंक्य.
रामकृष्ण हरी. तेजस नावाचा माझा मित्र आहे जो अभिनेताही आहे आणि दिग्पाल सरांच्या मागच्या सिनेमामध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या भूमिकेमध्ये तो होता. तो त्याचं शूट पूर्ण झाल्यावर माझ्या इथे राहायला आला होता. एक 2-3 दिवसांचं त्याचं मुंबईमध्ये शूट होतं आणि तो पुण्यावरून आला होता, तुझ्या इथे येऊ का असं बोलून. मग तो राहायला आला आणि ते माझं पहिलं संभाषण. <clears throat> त्याला मी माझ्या मनातली एक सुप्त काय म्हणता इच्छा अशी मी सांगितली नाही की दिग्पाल सरांचा कॉल यावा याची मी वाट बघतोय, कारण विठू माऊली माझ्या पहिल्या मालिकेच्या वेळेस काही महिन्यांसाठी दिग्पाल सर लेखक म्हणजे स्क्रीन प्ले रायटर म्हणून तिथे होते. सो मला असं वाटायचं त्यांना कदाचित आपण आवडत नसू किंवा विचारणा पण होत नाही आणि ऐतिहासिक किंवा अशा धाटणीचे इतके मार्मिक सिनेमे इतका अभ्यास करून कोणीतरी बॅक टू बॅक सातत्याने आणतायत, तर मला असं होतं की एकदा विचारावं तरी त्यांनी, पण असं होतं. कट्टू मी त्याला विचारलं की मग आता काय करतोयस, आणि त्याने मला पूर्ण त्याचा अनुभव सांगितला आणि रादर अनुभूतीच सांगितली कशा पद्धतीचं वातावरण असतं सेटवर. आणि मला म्हणाला, दिग्पाल दादासोबत काम करायला तुला खूप आवडेल, तुला जर संधी मिळाली ना तू नक्की कर. आणि ते काय कोणाच्या तरी वाचेमध्ये त्यावेळेला सरस्वती विराजमान असतात असं म्हणतात, तसं त्याच्या ह्याच्यात असेल की कट्टू मला काही 1-2 महिन्यांनी, 1.5-2 महिन्यांनी फोन आला दिग्पाल सरांचा आणि असं असं केतकी म्हणून ज्या आहेत <clears throat> production handle करतात, त्यांचा फोन आला आणि मग दिग्पाल सरांशी बोलणं करून दिलं. आणि मी बसलेलो होतो, मी उठून उभा राहिलो की ओके फायनली ते मला काहीतरी आता विचारतात. तर सुरुवात त्यांनी अशी केली की अशी भूमिका आहे, म्हणजे अर्थात हे सेंट्रिक कॅरेक्टर नाही की पूर्ण सिनेमा त्याच्या आजूबाजूला फिरतो असं कॅरेक्टर नाही, पण अशी भूमिका आहे जी जर हा सिनेमा पाहायला प्रेक्षक आले तर जे की ते येतीलच, पण म्हणजे आलेले प्रेक्षक विसरू शकणार नाहीत ती भूमिका अशी. म्हणून ओके, पण नेमकं काय आहे दादा, आणि असं कमर्शियल्स वगैरे बद्दल बोलण्याचा संबंधही नाही, नेमकं काय? आणि ते मला म्हणाले महाराजांची भूमिका आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका आहे. माझा 2 मिनिट विश्वासच बसत नाहीये, कारण माझ्या मनात विचार असा होता की महाराजांवर असेल जर छत्रपती शिवाजी महाराजांवर सिनेमा तर त्यांची झलक वाटणारा एक मावळा दाखवायचा असेल जो त्यांच्या जागी थांबून मग पुढे, असं काहीतरी माझ्या मनात विचार सुरू झाले. तर मग त्यांनी सांगितलं आपण संतांवर असं असं करतो, डिटेलमध्ये सांगितलं आणि त्यामध्ये त्यांची भेट, हे सगळं सांगितल्यावर मला नाही म्हणण्याचा प्रश्नच नाही. मी त्या क्षणी तिथे त्या फोनवर त्यांना हो म्हणालो. फोन ठेवल्यावर मला असं झालं की ते मी करणार कसं आहे, आपण योग्य व्यक्तींकडून प्रेझेंट होणार आहोत, पण हे झेपेल का त्यांना असं वाटतंय. ऑडिशनबद्दल बोलले नाही, लुक टेस्टबद्दल बोलले नाही, डिरेक्टली माझी इच्छा आहे तू करावंस, आता तू ठरव करवायचं की नाही. हे त्यांचा मोठेपणा की त्यांनी असं म्हणजे <clears throat> माझ्याही पारड्यात माझं डिसिजन ठेवलं, पण मला ते करायचंच होतं. आणि नेक्स्ट डे किंवा त्याच्या पुढच्या दिवशी मी पुण्याला होतो आणि तिथून पुढे शूट होईपर्यंत मी त्याच वातावरणामध्ये या सगळ्यांसोबत होतो आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की ही भूमिका मला करता आली.
क्या बात है.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.